नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य करिअर अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, दिवाळी सुरू होते, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या दिवाळी निमित्तानंच आपलं पोलीस होण्याचं जे स्वप्न आहे त्याला थोडीशी हातभार म्हणून आपण दिवाळी ऑफर तुमच्यासाठी जाहीर करत आहोत. याच्यामध्ये जो काही आपला ऑनलाईन कोर्सेस आपले चालतात, आपले जे ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आजपर्यंत न मिळालेली ऑफर आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि दिवाळी ऑफर नक्की काय आणि त्याच्यासोबत अजून 3 गिफ्ट सुद्धा तुमच्यासाठी असणार आहेत, ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजून घेता येतील. व्हिडिओ आपण थोडक्यात एक 3 मिनिटाचा व्हिडिओ असेल, पूर्ण डिटेलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आपण फक्त अभ्यास नाही तर यशाची तयारी इथं करतोय हे लक्षात घ्या. याच्यामध्ये आपण काय करणार आहे बघा, पहिलं जर तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचंय, आपलं पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेणार जे mission khaki नावाचे ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोअर वरती जाऊन तुम्ही डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळेल. याच्यावरती आपली ती ऑफर असणार आहे. काय नक्की ऑफर असणार आहे ते बघा. सर्वप्रथम तुम्ही हे mission khaki नावाचं आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ओके, आता याच्यामध्ये आपली जी काय ऑफर असणार आहे, दिवाळी ऑफर तुमच्या समोर आहे बघा स्क्रीनवरती. आपण 95% काय करतोय, ऑफर देतोय. दिवाळी ऑफर आपली 95% असणार आहे, म्हणजे 95 to 97% ऑफर आपण या माध्यमातून दिवाळीच्या निमित्तानं आपण तुमच्यापर्यंत ती पोहोचवतोय. तुम्हाला ती 97% पर्यंत आपण ऑफर देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आपली सगळ्यात महत्वाची म्हणजे शौर्य बॅच तुम्हाला बघायचं आहे. या शौर्य बॅच वरती ही 97% ची ऑफर आपल्याला बघायला मिळेल. 95 to 97% ची ऑफर आहे, तुम्ही नक्की चेक करा एकदा ती. आता याच्यामध्ये काय काय मिळणार आहे मला त्या ऑफरमध्ये, तर बघा या ऑफरच्या माध्यमातून तुम्हाला, दिवाळी ऑफरच्या माध्यमातून तुम्हाला शौर्य बॅच मध्ये आपल्याला पोलीस भरतीसाठी आवश्यक ज्या काही गोष्टी लेखी परीक्षेच्या असतात त्या सर्वच्या सर्व आपण शौर्य बॅच मध्ये देण्यासाठी तुम्हाला सगळं ते तयार केलेलं आहे. आता याच्यामध्ये ही बॅच जी आहे तिचं व्हॅलिडिटी म्हणजे जो टाइम आहे हा एक वर्षासाठीच आहे, म्हणजे पूर्ण एक वर्षासाठी तुम्हाला ही बॅच असणार आहे. आणि त्याच्यामध्ये असणार आहे काय, तर गणिताचे सर्व जे काही टॉपिक आहेत ते कव्हर केलेले आहेत, मराठीचे टॉपिक कव्हर केलेले आहेत, बुद्धिमत्ता असेल, सामान्य अध्ययन असेल, जो आपला पोलीस भरतीचा सिलेबस आहे त्या सर्व गोष्टी असणार आहेत. आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा म्हणून तुम्हाला टॉपिक नुसार टेस्ट दिल्यात, त्याच्याबद्दल आपण पुढे बोलू. आता हे जे काही सर्व आपण देतोय हे फक्त आणि फक्त 199 रुपयांमध्ये देतोय. पण मित्रांनो याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही समजून घ्या की ही जी ऑफर असणार आहे आपली आतापासून चालू झाली आहे, ती तुमची शेवटची तारीख असणार आहे ही 25 ऑक्टोबर. 25 ऑक्टोबर ही आपली लास्ट डेट असणार आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला आपल्या या ऍप्लिकेशन मधून, mission khaki नावाच्या ऍप्लिकेशन मधून तुम्हाला काय करायचंय, जो काही कोर्स आहे शौर्य नावाचा, शौर्य बॅच नावाचा, तो तुम्हाला घ्यायचा आहे. ओके, आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट पुन्हा दुसरा हाही आहे. सोबत तुम्हाला काय मिळतंय बघा, सोबत इतर गोष्टी सुद्धा मिळणार आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये काय असणार आहे नक्की या कोर्समध्ये नक्की असेल काय, तर 200 298 तुमचे व्हिडिओज असणार आहेत. 298 व्हिडिओच्या माध्यमातून अजून त्याच्यात आपण टाकतोय, पूर्ण रेकॉर्डेड बॅच असेल तुमच्यासाठी. 298 पेक्षा जास्त व्हिडिओ सध्या उपलब्ध आहेत. ओके, आणि महत्वाचं म्हणजे तुमच्यासाठी एक्स्ट्रा फ्रीमध्ये पुन्हा टॉपिक नुसार टेस्ट असणार आहेत. आता याच्या टॉपिक नुसार टेस्ट म्हणजेच काय, दोन पद्धतीचे आहेत. तुमचा स्कोअर किती येतो याच्यासाठी तुम्ही लाईव्ह टेस्टच्या माध्यमातून ते चेक करू शकता. सोबतच PDF स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, टॉपिक नुसार टेस्ट दिलेला आहे. हे तुम्हाला एक्स्ट्रा म्हणजे दिवाळीच्या निमित्तानं आमच्याकडून गिफ्ट समजायचं आपण. ठीक आहे, हे टॉपिक नुसार टेस्ट दिलंय. सोबतच GK GS च्या नोट्स अकॅडमीसाठी व्हेरी व्हेरी IMP जो पोलीस भरतीचा आपला पार्ट आहे याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा जो लेखी परीक्षेच्या दृष्टिकोनातून वन लाईनर असतील या संदर्भातले सगळे जे काय तुम्हाला GK च्या आणि GS च्या नोट्स आहेत त्या आपण इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. ठीक आहे, आता आपलं mission khaki नावाचं ऍप्लिकेशन तुम्ही जर डाउनलोड केलं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की दिसेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आपला आभार, धन्यवाद. ठीक आहे, thank you.